जालना शहरातील मोदिखाना भागात मागील दोन महिन्यांपासून घंटागाडी येत नसल्यानं नागरिक त्रस्त. आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मोदिखाना भागात मागील दोन ते तीन महिन्यांपासून घंटागाडी येत नसल्यानं यामुळे भागातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मोठ्या प्रमाणात घरात कचरा साचल्यानं प्रचंड दुर्गंधी पसरली असून रोगराई पसरण्याची शक्यता आहे. या संदर्भात शिवसेनेचे नगरसेवक बालाभैया परदेशी यांनी जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांच्याकडे निवेदन दिलं आहे. या निवेदनात म्हटलंय की स्वच्छता निरीक्षक यांना वारंवार तक्रार व विनंती केली आहे, परंतु महानगरपालिका घंटागाडी उपलब्ध करून देत नसल्याचं कारण सांगून वेळ काढून घेतात. घंटागाडी येत नसल्यानं परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. घंटागाडी उपलब्ध न झाल्यास परिसरातील कचरा कुठे टाकायचा यासाठी आपणच मार्गदर्शन करावे, नसता महानगरपालिकेला जबाबदार धरून सदरील कचरा स्वच्छता निरीक्षक यांच्या कार्यालयासमोर टाकून त्याची पूजा करण्यात येईल, असा इशाराही या निवेदनाद्वारे माजी नगरसेवक बालाभैया परदेशी यांनी दिला आहे. यावेळी रमेश तुगेवार, नरेश जांगडे, गणेश लाहोटी, हेमंत मुदिराज, सुनील तोडकर, आकाश टेकूर, विक्रांत संगमुळे आदी नागरिक उपस्थित होते.
दिलं दिलं ज- महानगरपालिकेला.
गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आमच्या प्रभाग क्रमांक सातमधील मोदीखाना परिसरात घंटागाडी येत नाही आहे. आम्ही अनेकदा संबंधित स्वच्छता निरीक्षक आणि स्वच्छता संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना तक्रार केली, विनंती केली, तरी पण घंटागाडी काही नियमित इथं चालू झाली नाही. तात्पुरती सोय म्हणून आठ दिवसाला, दहा दिवसाला एखादी घंटागाडी ॲडजस्ट करून ते इथं पाठवतात आणि मेन रोडला समजा बडी सडक असेल त्या ठिकाणी ट्रॅक्टर जातो, पण ट्रॅक्टर फक्त बडी सडकला असतो, तिथं त्या लोकांचं कचरा ते गोळा करतो आणि निघून जातो. या गल्ली बोळात इथं काही घंटागाडी येत नाही आणि ही समस्या गेल्या दोन ते तीन महिन्यापासून चालू होती. आज आम्ही प्रत्यक्ष आयुक्त साहेबांना भेटून, गिराम साहेबांना भेटून एक निवेदन दिलं. या निवेदनात मी म्हटलो की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला घंटागाडी उपलब्ध करून द्या. एकतर घंटागाडी उपलब्ध करून द्या, नाहीतर आम्हाला सांगा की आमच्या घरात पंधरा पंधरा दिवसापासून जो कचरा गोळा झालेला आहे हा कोणत्या ठिकाणी टाकायचा. एक जर एक तुम्ही घंटागाडी आम्हाला उपलब्ध करून देत नसाल तर कमीत कमी आम्हाला ती जागा दाखवा तिथं जिथं आम्ही हे कचरा टाकू. नसता आम्ही महानगरपालिकाला या गोष्टीसाठी जबाबदार धरून स्वच्छता निरीक्षक यांच्या कार्यालयासमोर या कचऱ्याचा, आमच्याकडं साठवलेल्या कचऱ्याचं कचरा पूजन करू आणि आंदोलन करू.